बघा, एका व्यक्तीचा संथ पाण्यातील पोहण्याचा वेग 7 किलोमीटर प्रति तास इतका आहे. जर प्रवाहाचा वेग 3.5 किलोमीटर प्रति तास असेल तर त्या व्यक्तीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 10.5 किलोमीटर इतके अंतर पोहण्यास किती वेळ लागेल असा प्रश्न आहे सर. मित्रांनो, व्यक्तीचा वेग लिहा इथं, व्यक्तीचा पोहण्याचा वेग आहे 7 किलोमीटर प्रति तास. आता प्रवाहाचा वेग इथं मांडा, प्रवाहाचा वेग आहे 3.5 किलोमीटर आणि प्रति तास. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं सर? मित्रांनो, सूत्र मांडा, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. अंतर ह्या भागामध्ये ही त्या स्विमिंग पूलची म्हणा लांबी, ओके, 10.5 किलोमीटर इतके अंतर पोहण्यास त्याला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती वेळ लागेल असा प्रश्न आहे. ही 10.5 किलोमीटरची त्या तलावाची पट्टी म्हणा किंवा स्विमिंग पूल म्हणा, ही लांबी या अंतर्भागामध्ये वेळ काढायची म्हणून वेळ हा शब्द असाच आणि हा वेग वजा स्वरूपात इथं जसं की 7 वजा 3.5 हे वजा स्वरूपात का मांडायचे हो, तर तो व्यक्ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने अंतर कापत आहे. याचा अर्थ तो प्रवाहाचा वेग या व्यक्तीच्या वेगाला प्रतिरोध करणार, ओके, याच्या वेगाला मंदावणार. एखाद्या तुफानामध्ये, एखाद्या वाऱ्या वावधनामध्ये आपली पावलं जशी मंदावतात तसं हा जो प्रवाहाचा वेग आहे हा व्यक्ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहतोय म्हणून प्रवाहाचा वेग याच्या वेगाला प्रतिरोध करणार, याचा वेग मंदावणार म्हणून ह्या वेगाची वजाबाकी. ओके, आता 10.5 बराबर वेळ गुणिला ही वजाबाकी 3.5. आता 10.5 कडे येताना हे 3.5 भागीला समोर ही वेळ, इथं ह्या दशांश चिन्हाला हे दशांश चिन्ह गायब. आता 105 आणि इथं खाली 35 बराबर वेळ आणि हा भाग 3 न जातो म्हणजे 3 हे उत्तर आलं तासामध्ये. ओके, त्या व्यक्तीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 10.5 किलोमीटर इतके अंतर पोहण्यास मित्रांनो 3 तास एवढा अवधी लागेल. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.